वीरशैव व्हिजनतर्फे श्री तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी पायी चालत जाणाऱ्या भाविकांसाठी तुळजापूर रोडवरील पसारे वस्ती येथे सलग सहाव्या वर्षी मोफत औषधोपचार करण्यात आले. औषधोपचाराचा शुभारंभ डॉक्टर नारायण नायडू यांच्या हस्ते व माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, पोलीस उपनिरीक्षक दिलीप नाग शेट्टी, देशाभिमान मंडळाचे संस्थापक सिद्धाराम नाग शेट्टी, वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, व्हिजन उत्सव अध्यक्ष विजयकुमार बिराजदार यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी देवी भक्तांना होणाऱ्या हात पाय दुखणे, सर्दी, खोकला, ताप, उष्णता, पोटदुखी व पित्त या आजारांवर गोळ्या व औषधे देऊन तसेच चालून चालून पायावर झालेल्या जखमेवर प्रथमोपचार देण्यासाठी गंगाधर झोळे, गुरुनाथ जावळे, सागर बिराजदार, संजय जावळे, अप्पू बिराजदार, अशोक याळगी, विनू करपे यांनी सहकार्य केले. यावेळी सचिव नागेश बडदाळ, सचिव संजय साखरे, राजेश नीला, सोमनाथ चौधरी आदी उपस्थित होते.